नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ट्रक चालकांच्या संपामुळे लालपरीला ब्रेक, या आगारातील बस फेऱ्या रद्द. कोणत्या आगारातील बस फेऱ्या रद्द झालेल्या आहेत, चला बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, ट्रक चालकाच्या आंदोलनाचा फटका स्थानिक नागरिकांसह भंडारा अमरावती महामार्गावर धावणाऱ्या ST महामंडळाला बसला आहे. तसेच STतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना या आंदोलनामुळे पुढचा प्रवास करताच आला नाही. भंडारा महामार्गावर ST महामंडळाचा शिवशाही बसून तर लाल बस पारडी कापसी परिसरातील अडकल्या, यामुळे पुढे न गेल्यामुळे ST वाहकांना प्रवाशांचे पैसे परत करावे लागले. सुमारे 1 लाखावर प्रवाशांना आज नागपूर जिल्ह्यात फटका बसला. त्याचप्रमाणे पैसे परत घेतल्यानंतर पुढचा प्रवास तर थांबला, मात्र घरी परताना ऑटो चालकांनी जादाचे पैसे उकळले. काही प्रवासी तर रस्त्यावरून पायीच जात होते. सायंकाळपर्यंत भंडारा महामार्गावर शहरात एकही प्रवासी दाखल झाला नाही. विशेष असे की गणेशपेठ ST आगारात प्रचंड गर्दी झाली होती. मित्रांनो, या आगारातील बस फेऱ्या रद्द झाल्या आहेत. गणेशपेठ 2540 किलोमीटरच्या 16 फेऱ्या रद्द, वर्धमान नगर 960 किलोमीटरच्या 8 फेऱ्या रद्द, उमरेड 1550 किलोमीटरच्या 16 फेऱ्या रद्द, काटोल 575 किलोमीटरच्या 4 फेऱ्या रद्द, घाट रोड 3589 किलोमीटरच्या 46 फेऱ्या रद्द, इमामवाडा 776 किलोमीटरच्या 6 फेऱ्या रद्द झाल्या आहेत. मित्रांनो, या कारणास्तव ट्रक चालकाच्या संपामुळे लालपरीला ब्रेक या आगारातून बसण्याचा फटका बसला आहे. मित्रांनो, तुम्हाला माझी अशीच ही माहिती आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.